श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात सातारा जिल्ह्यातील 24 शाळा आदर्श शाळा होणार, लघु पाटबंधारे विभागाच्या मालकीच्या तलावात आता मत्स्यपालनही होणार आणि कराड तालुक्यात दुरुस्ती आहे वृक्ष संगोपन आणि वृक्षारोपणाची चळवळ. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सातारा जिल्ह्यातील 24 शाळा आदर्श शाळा होणार असून यासाठीची संकल्पना राज्य शासनानं मांडली आहे. संकल्पना मांडत असतानाच या उपक्रमासाठी राज्यातल्या एकंदर 300 प्राथमिक शाळांची निवड करण्यात आली. या 300 शाळांमध्ये साताऱ्यातल्या 24 शाळांचा समावेश आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा मॉडेल स्कूल ठराव्यात यासाठीची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. उत्तम भौतिक सुविधा, शैक्षणिक गुणवत्ता आणि प्रशासन या तीन बाबींवर या शाळांचं मॉडेल स्कूलमध्ये रूपांतर होणार आहे. यानुसार विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षण, ज्ञाननिर्मितीवर अधिक भर, रचनात्मक आनंददायी शिक्षण, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर, अन्य विषयातील प्रावीण्याकडे लक्ष देण्यात येणार आहे. यासाठी निवडलेल्या शाळांमध्ये जावळीतील 1, कराड इथल्या 6, खंडाळा इथल्या 2, खटाव इथली 1, कोरेगाव, महाबळेश्वर, माण इथल्या 2, पाटणमधल्या 2, फलटणमधल्या 2, साताऱ्यातील नागठाणे, अपशिंगे, अंगापूर इथल्या प्रत्येकी 1 अशा 3 तर वाई तालुक्यातल्या 3 शाळांचा समावेश आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील 100 ठिकाणच्या अंगणवाड्या आदर्श अंगणवाड्या म्हणून विकसित करण्यात येणार असून यासाठी 1 कोटी 50 लाखांच्या निधीची तरतूद केली आहे. याचबरोबर प्राथमिक गिर्यारोहणाचं जिल्ह्यातल्या 16 ते 45 वयोगटातील 50 युवकांना देखील हिमाचल इथं 26 दिवसांचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. कोयना जलाशयात स्कुबा डायव्हिंग प्रकल्प राबवण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतला असून यासाठी तारकर्ली इथं काही युवकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या दोन्ही प्रकल्पांसाठीचा निधी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल. जिल्हा परिषदेच्या लघु पाटबंधारे विभागाच्या मालकीच्या जिल्ह्यातले विविध ठिकाणचे तलाव मत्स्यपालनासाठी देण्यात येणार असून यामुळे परिषदेच्या उत्पन्नात भर पडणार आहे. जिल्हा परिषदेच्या मालकीचे 72 पाझर तलाव, 429 ग्राम तलाव, कोल्हापूर पद्धतीचे 391 बंधारे, 1062 वळण बंधारे, 505 साठवण बंधारे, 191 साठवण तलाव आहेत. हे सर्व तलाव जिल्हा परिषदेच्या मत्स्य विभागामार्फत आगामी काळात मत्स्यपालनासाठी देण्यात येणार आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत यावर्षी जिल्ह्यात 1,47,000 कुटुंबांना पिण्याच्या पाण्यासाठीची नळजोडणी देण्याचं उद्दिष्ट असून आतापर्यंत यापैकी 94,000 जणांना ती प्रत्यक्षात देण्यात आली आहे. येत्या मार्च अखेर हे उद्दिष्ट पूर्ण करण्याचं जिल्हा परिषदेचं उद्दिष्ट आहे.
याच उपक्रमातून जिल्ह्यातल्या सर्व अंगणवाड्या, शाळांना नळ जोडण्या देण्यात येणार आहेत. या नळ जोडण्यांमुळे ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या मिटणार आहे. कराड तालुक्यात वृक्ष संगोपन आणि वृक्षारोपणाची चळवळ रुजत असून कराड पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यातल्या 105 गावांनी 1 लाखाहून अधिक झाडं लावून ती जगवली आहेत. यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेची मदत घेण्यात आली असून दररोज 350 मजुरांना रोजगारही प्राप्त होत आहे. गेल्या 2 वर्षात अभियानातून 2,10,20,000 रुपयांची कमाई रोजगाराच्या माध्यमातून 350 जणांनी केली आहे. या अभियानामुळे अनेक गावातल्या हरित क्षेत्रात वाढ झाली आहे. हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकली. वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.